नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24.7. मी बालाजी जगतकर, बीड येथून. दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी बीड जिल्ह्यात कडकडीत बंद. संपूर्ण जिल्हाभर रस्त्यावर शुकशुकाट. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. भारत बंदला जिल्ह्यात प्रतिसाद, बाजारपेठेत कडकडीत बंद पाळण्यात आला. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर लावण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात बुधवारी भारत बंदचे आवाहन करण्यात आले. याला बीड जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळच्या सत्रात तरुणांनी मोटरसायकल रॅली काढून व्यापाऱ्यांना दुकाने बंद ठेवायचे आवाहन केले. त्यानंतर शांततेत प्रशासनाला निवेदन दिले. दिवसभर कुठेही गडबड गोंधळ झाला नाही. महापुरुषांनी सामाजिक एकता निर्माण करण्यासाठी त्या त्यावेळी जनजागृती केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध जातींचा प्रवर्ग तयार करून त्यांचे सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण दूर करण्यासाठी व सत्तेत सहभागी होण्यासाठी आरक्षण दिले. त्यामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती लोकांमध्ये सामाजिक एकता निर्माण झाली. परंतु सर्वोच्च न्यायालयाने संविधानामुळे संकल्पनेचा विचार न करता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती एकता तोडून या प्रवर्गामध्ये उपप्रवर्ग निर्माण करण्याचा आणि क्रिमिलेयर लावण्याचा 1 ऑगस्ट रोजी अन्यायकारक असा निर्णय दिला. हा निर्णय संविधानविरोधी आहे. या निर्णयामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचे गट निर्माण होऊन बिंदू नियमानुसार त्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळणार नाही. पर्यायाने आरक्षण संपुष्टात येणार आहे. या निर्णयाविरोधात बीड जिल्ह्यातील अनुसूचित जाती जमाती अंतर्गत सामूहिक बंद पुकारण्यात आला होता. यामध्ये सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. याचे नेतृत्व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी यांनी केले आहे. या बंदला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून यामुळे शासनाने दखल घेऊन तात्काळ जो निर्णय घेतला आहे तो पाठीमागे घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यामध्ये सर्वस्तरीय आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलेला दिसला. त्यामुळे शासनाचे धाबे दणाणले आहे असंच म्हणावे लागेल. यावेळी जिल्हाधिकारी यांना आलेल्या शिष्टमंडळाने निवेदनही दिले.